अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की, आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. मानधनात साधारण 50% वाढ केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मिळत होते, आता त्यात 5,000 रुपयांची अधिक वाढ मिळणार आहे. मागच्या वेळेस 3,000 वाढवले होते, मात्र आता 5,000 वाढवण्यात आले आहेत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. यापुढे म्हणाल्या की, अतिशय परखडपणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मानधनवाढ करण्यात आल्याने आम्हाला आनंद होत आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमची अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे.